कोकणी रानमेव्याचा आस्वाद. हे बघा, काय होतं आता, नाव विसरलो.
करवंदे.
करवंदे. नाव विसरून चाललोय मी सारखं सारखं.
हे पप्पा, हे माहिती
पोरांना आणलं
हे बघ,
लोई
आणि आम्ही आलोय.
हे दाखव हे.
निकलो जो हेरोसे हे माहिती लोई निकलो जो
हा चिकरच चिक काढून खायरो.
हम्म?
चिक पण खायचा असंच.
मग काय ना,
तो पण आला. ए बी खाऊ नको हा अरे.
कशी नाही
खाल्लं तरी काय नाही, पण ते कडक असते म्हणून. हे
ए लय मस्त टेस्ट आहे खरंच, लय मस्त.
आंबट गोड.
आंबट गोड.
तुला खाली तर काही हे नाही.
लगेच आहे.
खो
बघा किती लागलेत.
खो.
हा पण आला. हाय कर रे. तुझं नाव काय आहे?
आयुष.
याला विचारलं मी त्याचं नाव काय आहे. हा घेऊन गेलता त्याला सायकलीवर. आर्यन म्हणतो मी नावच नाही विचारलं. बघा आता समजलं ना, आयुष नाव आहे. आता खूप काही खूप करवंद खाणार आम्ही इथं, खूप वेळ थांबणार, झाड संपवणार.
मी तो लागले पप्पा.
आंबट गोड लय मस्त टेस्ट असते. या करवंद खायला.
असं दाखव,
चिडिंग चिडिंग.
जवळ दाखव ना.
मन बी धन्यवाद.
कसे आहेत करवंद? ए इकडे या रे, असा फोटो घेऊ आपण. दादा तिथूनच बॅग बघा, अशी मुंडी फिरवा इकडे. हा थंबनेलला फोटो. हा करवंद खाऊ का घड?
खा. हं.
तुला मन
चल तिकडे चला, मोठी
चला
पुढे
बघू.
मोठे बघू म्हणे रे, चला.
चल, मी ते लागली. चल तुला
काटे बघा.
तुमची वहिनी आणि आपली कल्याणची वहिनी आहेत ना, त्या राहिल्यात तिथेच.
काय चल तुला म्हणजे घोस
त्यांच्यासाठी घेऊन जाऊ आम्ही जाताना. त्रिशा, ती त्रिशाला पण आणलं नाही आम्ही, उचलून कुठं फिरावं म्हणलं जंगलात, तिला पण घरी सोडून आलो तिथेच. चिकट असतं पण ते काय.
ठीक असतो ना तो.
पप्पा हे घोस म्हणजे काय?
तिथे छोटे आहेत ना.
दादा हाक दिली हो.
नाही, इकडे मी ऐकलं ना ते आवाज.
काय करतो जरा?
हे काय इथं पण लागलेत,
छोटे आहेत ना ते.
अजून मोठे असतात यामध्ये.
नाही, एवढेच असतात पण अजून चांगले असतात.
हो वाव,
खाली बघ,
विचू काट्याचं रे
पाहिजे
काही कडू पण असतात. हा.
कडू.
हा
मी बरे.
मी दररोज खातो. अरे पप्पा एवढी साईज असते त्याची, एवढी एवढी साईज असते.
हे बघ.
धर, मोठे आहेत बघ.
हा.
मग तर बघ, त्याचं काढतो.
काका हे
इथे काढतो काटा. खा.
हे आहे आंबट गोड मस्त.
हे रस पण चांगला आहे.
हम्म.
हे बघ इथे किती आहे.
यालाच डोंगरची काळी मैना बोलतात.
हा.
एकच खाटा लागले बघ. पप्पा बरं आम्ही ते लागले.
हे खाल्लं की पाणी प्यायचं नसतो का म्हणे?
तसं काय नाही, समज आहे ती.
डोंगरची काळी मैना.
हे पूर्ण घे ना.
आता पुढं पळायचं नाही, इथंच खायचं पोट भरून.
पुढं अजून मोठे व्यक्ती.
यो बघ पप्पा.
आर्यन, कसा वाटतंय रे काकाच्या गावाला येऊन? हा ए अर्जुन.
तिला आणले जावाने.
बोल की. नेव रे त्रिशाला, तू पहिलं खायचं बघ. बोला, कसं वाटतंय रे काकाच्या गावाला येऊन?
मस्त.
हा.
खायचं.
मस्त, पण रात्री गाडीत कसा फस्त केलास तू येताना, अख्ख्या रस्त्यात उलटी करत. काही कडू पण लागतात.
कधी लागरेच?
हो,
मला लागला एक कडू.
मंदी मंदी लागेच.
कडू पण आहेत ना काय.
हे झाड नाही बरोबर, चला.
काही आंबट लागतात, कडू, काही कडू लागतात.
ही मीठ लागे मला होते मला.
ते कडू आहे, खा ना, टेस्ट घ्यायला काय कडू आहेत ते.
कोवडा मला जप मला.
गोड आहे.
काय असलं पप्पा, ही पकड आहे तू. अरे ही पकड. या पकडे मीठ पकड नाही.
दादा, ते का आहे हो?
ती पोल्ट्री होती ना इथं दीपकची.
दीपक दादाची.
पप्पा म्हणा की पण तू पप्पा ते अरे आता.
एवढी किती काढतो?
एवढी फेक.
एवढी नको काढू.
आता काही नाही, मी पण व्हिडिओचा काही भानगडीत पडणार नाही. मला पण घ्यायचा आहे आनंद. यांनी काय करत्यात, मला व्हिडिओ काढाय लावत्यात, माझा मोबाईल फिबाईल पकडत नाहीत आणि स्वतःच आनंद घेत बसत्यात. पोरं राहिले तिकडंच लांब.
हा, अरे आहेत ना, चल, मी बघितलं.
त्याला माहिती असणार जास्त तुमच्यापेक्षा, तो बरोबर सांगत असेल.
इकडे कुठे जातो रस्त्याला
पप्पा फुगा जो काय
चिकट काही कडवट पण असतात बरं काय. करवंद खाल्ले, मस्त मज्जा आली.
कडू आणि गोड असे प्रकार असतात.
हा. हो हो.
मी ते बी लागलं.
काय होते माहिती आहे का, व्हिडिओ काढण्याच्या नादात मलाच खायला भेटत नाही, एन्जॉय करायला भेटत नाही.
ते जंगलला.
बघा जंगल, जंगल में मंगल.
मंगावरूच.
पाऊस किंवा बघ हे झाड.
कू.
पाऊस किंवा.
कू. ते बघा कू <laughs> जुडला.
चंगळ्या बोले.
ए, चंगळा बोले कू.
पप्पा हे प्रकार लागले.
इथं पण आहे, टेस्ट घ्यायची.
चंगळ्या बोले.
हे पण आहे. चला चला. चलो.
चंगळा बोले.
मस्त मज्जा हो, मस्त. दादा पळाला बघा किती लांब आहे, आम्ही मागं राहिलो.
चंगळा बोले.
चंगा बोले कू केलं त्या कोयल. ते बघा किती करवंद आहेत, बापरे. कुठं बघावं तिकडं तेच दिसतंय.
अख्खी करवंदाचंच झाड. भारी लागत हा.
मग भारी लागतात.
चालला कचरा भारी.
चला पळा पळा, काका गेले.
विकत घेतो ना ते कसे कधीचीच असतात ना.
आता.
हा, ते अर्धे सुकलेले.
कचरा भारी बनावं देख. ले जाय उड.
हे पक्षी आहे तो पाऊस किंवा.
पाऊस पिवा.
ओरडतो कसा, पाऊस किंवा.
चंगळा बोले.
त्यानं कू म्हटलं.